आज भव्य दिव्य असं कदमवाडीकरांचं पारंपरिक मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा पेडगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी लखन आणि त्याच्यासोबत गोकुळांना झेंडे, किरणभाऊ राऊत जाधवराव आणि विक्की पवार यांचं काळीज चिक्या हा पैरा आपल्याला आजच्या मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. चिक्या आणि लखन आजारपणातून उठून मोठा कमबॅक करणारा, फौजींचा लाडका पठ्ठ्या म्हणून ज्याची ओळख आहे असा बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्याच्यासोबत चालू सीझनला प्रत्येक मैदानात गुलालात असणारा प्रज्वल शेठ दगडे बावधनकरांचा लक्षा हा पैरा 100% आपल्याला आजच्या मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. चालू सीझनला प्रत्येक मैदानात धुमाकूळ घालणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंखे, संतोष साळुंखे मामा यांचा नवम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत सिद्धिविनायक ग्रुप उरळी देवाचे जगदीश बापू शिंदे उरळी देवाचे आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211 हा पैरा आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर, विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत संभाजीनगरचा अर्जुन हा पैरा आपल्याला आज होणाऱ्या कदमवाडी मैदानात दिसणार आहे मित्रांनो. सर्जा आणि अर्जुन ही गाडी आज पळताना दिसणार आहे मित्रांनो आपल्याला कदमवाडी मैदानामध्ये. बघूयात आज ही गाडी कशी पळते आहे.
आजारपणातून उठून मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे राजू शेठ जुगदर कलेढोण, राजू पाटील आगाशीनगर यांचा भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी लक्ष्मणराव आणि त्याच्यासोबत अक्षय शिवाजी मोरे कोडोली, वजीर ग्रुप कोडोली यांचा राजधानी एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा सातारकरांचं हरिण हिंद केसरी बलमा. खूप दिवसातून हा जोड एकत्र पळणार आहे मित्रांनो. आज कदमवाडी मैदान गाजवण्यासाठी हा जोड सज्ज झालेला आहे मित्रांनो. लक्ष्मणराव आणि बलमा ही गाडी आज पळणार आहे.